हम्म.
घेऊन टाका, म्हणजे नंतर बावनकुळे साहेब राहिले तर मग.
हो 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 अ, रा
एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हो ना.
जी रायगड.
ए ए ए, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, समोर या, समोर या भाऊ, या समोर, या समोर, या समोर भाऊ, अजून समोर या, अजून समोर या भाऊ, या समोर या.
त्या दिवशी एकदम वन साइड बाईट झाला.
कोण आला आता मला?
राज्यमंत्र्यांना एक मिनिट थांबा.
एक मिनिट, रायगडचा विचार प्रवीण, रायगड रायगड विचार द्या ना यार. मग रायगड रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद जो आहे तो सुरू आहे. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहे, काय सांगणार?
असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आपण मोठं झालं पाहिजे, आपल्याला पद मिळालं पाहिजे, स्पर्धा असणं स्वाभाविक आहे. परंतु अशा कुठल्याही पद्धतीच्या प्रश्नावर आमचे जे महायुतीचे नेते आहे ते बसून आपसात मार्ग काढतील. आपण वेट अँड वॉच करा, आपल्याला योग्य तो रिझल्ट दिसेल.
अतिशय अतिशय टोकाची टोकाची टीका होत आहे.
तुमचा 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 दावा तुमचा
अगदी असं म्हणण्यात आलं आहे, कलगी कलयुगातील मुघलांनी गरळ ओकली अशी टीका आनंद परांजपे यांनी या वादावरून केली आहे. स्तर घसरत चाललाय. एकीकडे नॅपकिन वाटतात, दुसरीकडे मोगलांनी मोगलांची उपमा देतात. इतका स्तर दोन्ही पक्षांमध्ये होतोय, महायुतीतच आहे दोन्ही पक्ष.
असं आहे, प्रत्येकाने बोलताना योग्य तो भान ठेवून बोललं पाहिजे. मी कधीही अशा पद्धतीचे वक्तव्य करत नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने भान ठेवून बोललं पाहिजे, आपली मर्यादा पाळली पाहिजे.
राज्यमंत्र्यांना
रायगडवरचा दावा सोडलाय का आहे शिवसेनेचा दावा रायगडवर?
दावा आहे, दावा आहे, दावा दावा कायम राहील.
राज्यमंत्र्यांना चार महिने झाले, अधिकार मिळालेले नाहीये.
हा, रायगडवरच्या पालकमंत्री पदाचा दावा शिवसेनेने सोडला की कायम आहे?
दा दावा कायम आहे.
राज्यमंत्र्यांना अधिकार नाही मिळाले, चार महिने झाले, अजून पूर्ण अधिकार नाही मिळाले राज्यमंत्र्यांना.
ज्याच्या ज्याच्यामध्ये क्षमता असते तो स्वतः काम करत असतो. मी राज्यमंत्री आहे, मी वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेत आहो, त्याला काही अडचण मला वाटत नाही.
अधिकार मिळाले पूर्ण.
जे अधिकार आहे ते परिपुरेसे आहे.
Thank you भाऊ.